माढ्यात भरणार कृषी व सांस्कृतिक महोत्सव, आमदार अभिजीत पाटील यांनी जपली परंपरा. महाराष्ट्रातील प्रसिद्ध अभिनेता, अभिनेत्री तसेच कॉमेडी व महाराष्ट्रातील कर्तबगार कलाकारांनी गजबजणार माढा शहरात. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V news आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी सोमनाथ खंडागळे यांच्याकडून. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माढ्याचे आमदार अभिजीत आबा पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून गुरुवार दिनांक वीस, एकवीस, बावीस ते रविवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सहकार महर्षी गणपतराव साठे जिल्हा परिषद हायस्कूल वैराग रोड माढा येथे माढा कृषी व सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस हा भव्य दिव्य स्वरूपात साजरा होणार आहे. त्यानिमित्ताने आमदार अभिजीत पाटील यांनी कार्यक्रमाची पाहणी करून स्टेज पूजन करण्यात आले. यावेळी माढा शहरातील अनेक राजकीय नेते मंडळी उपस्थित होते. कृषी क्षेत्रातील नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, शेतकरी प्रबोधन, स्थानिक कला संस्कृतीचा जागर, मनोरंजन आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्याच्या उद्देशाने हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवामध्ये अत्याधुनिक कृषी यंत्रसामुग्री, बी बियाणे, खते, शेतीपूरक उद्योग, दुग्ध व्यवसाय, पशुपालन, जलव्यवस्थापन, कृषी प्रक्रिया उद्योग आदींचे प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन सत्रे, कार्यशाळा, तज्ज्ञांचे व्याख्यान, शासकीय योजनांची माहिती व प्रत्यक्ष लाभ नोंदणी यांचाही समावेश असणार आहे. सदर सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून स्थानिक कलाकारांना व्यासपीठ मिळवून देणार असून लोककला, नृत्य, नाट्य कार्यक्रम, संगीत मैफिली, बालरंजन उपक्रम तसेच महिला उद्योजकांसाठी विशेष स्टॉल यांचा समावेश असणार आहे. माढा कृषी व सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस या महोत्सवाच्या माध्यमातून माढा तालुक्यातील शेती, संस्कृती आणि स्थानिक उद्योग व्यवसायांना नवीन दिशा मिळावी तसेच तरुणाईला प्रेरणादायी रोजगाराभिमुख संधी उपलब्ध व्हाव्यात हा प्रतिष्ठानाचा मुख्य हेतू आहे. या महोत्सवात सर्व शेतकरी बांधव, महिला बचत गट, युवा वर्ग, उद्योजक, नागरिक व माढा पंचक्रोशीतील ग्रामस्थ तसेच पाहुण्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन सदर महोत्सवाचे सौंदर्य वाढवावे असे आवाहन आमदार अभिजीत आबा पाटील साहेब यांनी आणि विठ्ठल प्रतिष्ठान यांनी केले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.
आपण बघत असाल तर माढा कृषी प्रदर्शन वर्ष दुसरे माढा कृषी प्रदर्शन सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस यावर्षी वीस नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर हे त्या ठिकाणी आपण चार दिवसाचं कृषी महोत्सव या ठिकाणी घेतोय आणि यासाठी चार कार्यक्रम देखील सांस्कृतिक आपण यामध्ये घेतलेत. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जैविक नैसर्गिक खतं असतील, रासायनिक खतं असतील, जनावरांचा एक यावर्षी नवीन खिलार जनावरं याचं प्रदर्शन देखील आपण यावर्षी आयोजित केलं आहे आणि यामध्ये शेतीच्या आधुनिकता आणि मग आवश्यक असणारे ट्रॅक्टर, अवजारं, जे औषधं, फर्टिलायझर याचा देखील यामध्ये समावेश आहे. महिला बचत गट ज्या मोठ्या प्रमाणात त्यांनी बनवलेले प्रॉडक्ट आहेत याचा देखील समावेश करून हे चार दिवसीय आपण प्रदर्शन आयोजित केलं आहे. वीस तारखेला संध्याकाळी सात वाजता त्याचं उद्घाटन होईल आणि त्या दिवशी पहिला सांस्कृतिक कार्यक्रम होईल आणि त्यानंतर तीन दिवस हे प्रदर्शन चालेल. मी आपल्याला या निमित्तानं एवढं सांगतो की वीस तारखेला विधानसभेचं मतदान झालं होतं आणि तेवीस तारखेला आपण माढा मतदारसंघाच्या सर्व मतदारांनी विजयी त्या ठिकाणी झाले होते. त्यामुळं वीस ते तेवीस असा हा चार दिवसाचा आम्ही तारीख देखील थोडी यातून सूचक पद्धतीनं निवडली आहे आणि या माध्यमातून आपल्या माढ्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला नवीन नवीन करायच्यात आणि नवीन एक आपल्याला सांस्कृतिक कृषी आणि एक ठेवण जे आहे तिला आता आपल्याला प्रोत्साहन देण्याचं काम या गेल्या वर्षी प्रचंड असा प्रतिसाद मिळाला होता. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात सर्व ग्रामीण भागातील, मतदारसंघातील व माढा तालुक्यातील लोक मोठ्या प्रमाणात त्याला भेट देतील, कार्यक्रमाला भेट देतील आणि यावर्षीचा एक वेगळा अनुभव देखील आपण सगळेजण घ्याल. माझी आपल्या निमित्तानं एवढी एक विनंती आहे नम्र की यावर्षी थंडी जास्त असल्यामुळं कार्यक्रम मात्र वेळेत सुरू करायचे आहेत, त्यामुळं आपण उशीर न करता लवकर वेळेत यावं, जेणेकरून थंडीमुळं आपल्याला लवकर कार्यक्रम वेळेमध्ये त्या ठिकाणी समाप्त करता येतील. आपण सगळेजण मोठ्या संख्येने यावं असं मी आपल्या सगळ्यांना नम्र आवाहन करतो, विनंती करतो.
अं,